नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह अनेक मान्यवरांकडून शाहू जन्मस्थळावर हजेरी. महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून लोकराजाला झालं अभिवादन. शोभायात्रा आणि समता दिंडीला मिळाला शाहू प्रेमींचा भरघोस प्रतिसाद. ठरल्यानुसार ऊस उत्पादकांना शंभर आणि पन्नास रुपयांचा दुसरा हप्ता मिळावा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागण्यांसाठी शेतकरी संघटनेकडून कैफियत यात्रेचं आयोजन. पुणे बेंगलोर महामार्गावर पुलाची शिरोली इथल्या उड्डाण पुलाजवळ विचित्र अपघात. भरधाव डंपरनं पाठीमागून धडक दिल्यानं दोन कारचा चक्काचूर, सुदैवानं जीवितहानी टळली. सलग दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स सुसाट. सेन्सेक्स अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तर वर तर निफ्टी तेवीस हजार आठशे अडुसष्ट वर. शेअर मार्केटमध्ये उत्साहाचं वातावरण. आणि देशात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींविरोधात आवाज उठवण्याचं धाडस सामान्य माणसानं दाखवण्याची गरज, ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांचं मत. सुराणा यांना शाहू पुरस्कार प्रदान.